फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते.
चाबी गाड़ी का निकालो, बैठो. इधर ही कुर्ला एस टी डेपो जाके छोड़ के आने.
आणि आता आम्ही आहोत गाडीमध्ये, तर ब्लॉगला आता सुरुवात केली, गाडीमध्ये आहोत आणि कुर्ला स्टेशनला चाललो, कारण इथून मला जायचं आहे आता पुण्याला. बॅग वगैरे भरले, बॅग सगळे पाटे टाकल्यात.
अरे
तन्मय इकडे भरलाय गाडीत, आरू इकडे भरले गाडीत. निघालो आता, गाडी चालू झाली आणि गाडी एवढी गरम झाली ना, हद्दीच्या पलीकडे एकदम गरम गरम लागायला. तर आता ए सी चालू केल्यामुळे थोडंसं असं थंड झालं है ना. आरोला तर घामच सुटला होता, एवढं गरम झालं गाडी.
मला पण.
हां, तन्मयला पण घाम आला होता, एवढी गरम आहे. तर आता इथून आम्ही पुण्याला जाणार. पुण्याहून मग पिंकी पण आहे ना, मग पिंकीला घेऊन परत मग कळंबला जायचं. तर रात्रीच जा, उद्या जाणार किंवा रात्री जाणार, नाही रात्रीच जायचं तसं तर थांबायचं नाही, कारण उद्या सकाळी तर मला पोहोचायचं आहे. काय करायला मग, तर उद्या तर आम्हाला कळंबमध्ये पोहोचायचं आहे आणि जास्त दिवस काय राहायचं नाही, दोन चार दिवसच राहायचं आहे.
काय?
तीन दिवस खूप झाले, तीन दिवसच राहायचं आहे कारण आणि हे तर काही येणार नाहीत. आम्ही बसने चाललो आहे आता जाताना पुण्यात, पुण्यापर्यंत. पुण्यातून रात्री मग कळंबला जाताना बघूया ट्रॅव्हल्स किंवा मग बस भेटली तर बस, दोन्हीपैकी एक. तर आता जरा बरं वाटायला, एवढं गरम गरम झालं ती गाडी नुसती. चला आता जाऊया कुर्ला स्टेशनवर, ठीक आहे.
बरोबर है. ऑटो पे कल के बाहर ही नहीं, घर के.
नहीं, बाहर ही नहीं.
गाडी चालवतात हे इकडे दादा येतात सोबत ह्यांच्या येत.
ये नया लड़का गाड़ी खड़ा करके खाली में बोला कि यार
बाबा,
हां
मेरा ही धंधा नहीं है जो बोला ऊबर वाला.
मला असं होतं ना तर लई मजा येते.
हां हां.
परत होणार.
अभी ये चार तारीख तक बहुत लफड़ा है, इमरजेंसी भी लगने का डर है
ऊन तर एवढे ना, ऊन खूप ऊन आहे बाहेर, म्हणजे खूप ऊन आहे. हे
हा.
कि ये लोग छोड़ेगा नहीं इतने जल्दी.
मला दाखवा. हे बघा, हे पण
यांना बोललेले पुण्यापर्यंत सोडायला चला, पण हे बोलले नाही, काम आहे ह्यांना.
हे बघा, हे पण उघडतं.
तीन सौ के ऊपर फाइनल होगा ना कांग्रेस का, तीन सौ
हे पण उघडत आहे आमचं
ह्याच्यात मी लहानपणी
के ऊपर फाइनल है.
हे हम्म.
बसायचं ना. मी बसू का?
हाँ, दो तारीख, तीन तारीख.
त्यात बॉटल वगैरे ठेवू शकतो.
अरे हो गया वो फाइनल है, लेकिन अभी पकड़ी जा रही गांव में मशीन, सब
संत्री ती खाताना.
हम्म.
ढोल बाजे लेके सब घूम रहे उधर बैठे हुए, भाग नहीं रहे, लाइट काट दे रहे हैं.
राहू द्या.
मोबाइल चार्ज नहीं होगा तो फोन किसको नहीं करेगा.
हे बघा,
तू कधी चिटकून नाही बसला?
तो सब अपना
मिनटं लागतील कुर्ल्याला पोहोचायला, पाच ते दहा मिनटं, मग नंतर तुम्हाला भेटते.
मम्मा, मी कधी कधी चिटकून नाही बसला ह्या गाडीत.
हम्म.
छोटा सोलर आता वो भी लेके बैठे हुए हैं वो लोग, चार्ज कर लेते मोबाइल.
असं.
ठीक आहे, चला भेटूया कुर्ल्यामध्ये.
तर मी आले आता पिंकीच्या इकडं घरी आले, दुपारीच आले. आल्याच्यानंतर जेवण वगैरे केलं, त्याच्यानंतर मग थोडंसं बाहेर वगैरे जाऊन आलो. आणि आता पिंकी मुलांना घेऊन बाहेर गेले थोडंसं, कारण त्यांचं लय चालू होतं, पिंकी मावशी चल ना चल ना चल ना म्हणून पिंकी आणि तन्मय आणि आरोही गेलेत बाहेर. तर आता ते येतील. तर इकडे बॅग वगैरे भरलं जातं कारण आम्हाला जायचं आहे. तर ते येतीलच आता थोड्या वेळामध्ये. तर तेच म्हटलं की आता सांगावं तुम्हाला की आले मी फायनली घरी म्हणून पिंकीकडे. तर आता पिंकी येईल दोन मिनटामध्ये, तर तुम्हाला दाखवते परत पिंकी वगैरे. मुलं तिच्यासोबत काहीतरी आईस्क्रीम खायचं होतं म्हणून गेले वाटतं, त्यांना माहिती मी देणार नाही, सर्दी वगैरे होईल म्हणून ते तिच्यासोबत गेलेत. तर ठीक आहे चला. किती वेळ, चार साडेचार पावणे पाचला मी आले इथं घरी, तर बराच टाईम लागला. तिथून मला बारा वाजता एस टी भेटली, त्याच्यामुळे उशीर लागला. तर ठीक आहे, चला आता भेटते पिंकी आणि तर पोरं आल्यावर थोड्या वेळाने. ओके, तर अं, हे बघा, तन्मय पण आला आणि आला आणि आरोही पण आली आणि हे बघा इकडे पिंकी. ठीक आहे, तर आता अं, चला बाकीचे कामं वगैरे करून घेते आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला भेटते. हा ब्लॉग इथेच थांबवते. कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye.
like share Subscribe पण करा.
Okay, bye.